तर गाईज, आम्ही आता वाटेत आहोत.
कर व्लॉग.
हा.
वेगळा आवाज काहीतरी व्लॉग.
आणि पहिलाच येता येता आम्हाला म्हणजे एवढा रस्ता चुकलोय ना, लय भुलवलेला आहे, भुलैया आहे, भुलभुलैया.
Welcome आणि manikgad trek start. हा ट्रेक मागल्या वर्षी याच दिवशी आम्ही करणार होतो. अर्धा ट्रेक चालू पूर्ण केलेला आम्ही. त्याच्यानंतर मग आम्हाला का वाट भेटली नाही, तो अनकम्प्लीट झाला. एका वर्षानंतर आणि हा ट्रेक चालू केलाय. बघूया याच दिवशी 26 जानेवारीलाच. आणि आपल्या ट्रेकच्या आज नवीन नवीन नाही बोलू शकत, आपल्या चॅनलचा तोच तो जुना आणि खरा सोना Suvil devle उर्फ मोदक याचे आज जो आपला अपूर्ण किल्ला होता त्या किल्ल्यामध्ये तो ट्रेकसाठी आलेला आहे. तर मग त्याचं थोडंसं मनातल्या गोष्टी जाणून घेऊया.
बंद कर सध्या, बंद कर, बंद कर सध्या, बंद कर. खूप दिवसातून मी आज ट्रेकला आलोय कल्पेश सोबत. अगोदर बोलत होता मला की ट्रेकसाठी जाऊया, ट्रेकसाठी जाऊया, प्लॅन होत नव्हता, पण आज कुठे ना कुठे तरी तो दिवस भेटलाय.
शेवटी बायकोनी परवानगी दिली आहे, तो महत्वाचा आहे, तो सांग महत्वाचा आहे, बायकोनी परमिशन दिली.
पण व्ह्यू बघा तुम्ही, व्ह्यू पण बघू शकता.
रस्ता भटक
मित्रांनो, आपल्याला त्या गड तिकडे तिकडे त्या टोकावर जायचं आहे. ते हात नाही लागत आहे, चालेल चालेल चालेल, ॲडजस्ट करा.
थोडा असू द्या की ऍडजस्ट करा, आमच्यासाठी इतकं ऍडजस्ट करा.
पण कॅमेरामॅन चेंज झालाय.
कॅमेरामॅन चेंज झालाय, कॅमेरामॅनला पगार दिला नाही गेले महिन्यात.
Hello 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 hello, इकडं होते ना.
eco होतो, इको होतो. हा,
परफेक्ट इको होते रे, बरोबर.
आणि आणि आपण हा
तर अशा प्रकारे आपण वापस वाट चुकलेलो आहोत.
आपण तिथं चढलो होतो.
आणि तुम्ही बघू शकताय की यांना वाट मागच्या टायमाला पण येऊन गेलेत, पण यांना अजूनपर्यंत वाट समजत नाही की कुठून आहे.
गाईडचे पैसे कापायला लागतील.
हो, तू म्हणतोय बरोबर आहे, हा अमेझॉन आहे.
आम्ही मागच्या वेळेला आलो तेव्हा आम्ही 6 जण होतो, 7 जण ना मे बी.
सगळी इकडे तिकडे जास्त.
हा, आम्ही एक जण आमचा त्याच गावात उतरला, आम्ही या गावात उतरलो.
तुम्ही तिघा, आम्ही 5 जण आणि विकी एक, 9 जण.
हा, आणि दुसरी जण दुसऱ्या गावात उतरली आणि आमच्यासोबत जे सोबती होतं ना ते सुद्धा पलीकडे उतरलं.
हे जे रोडशी आले ना, ज्या गाड्या ठेवल्या ठाकरवाडीन, ते तिकडे आमच्या साईडला आलं.
मागच्या वेळेला आपण आलो तर तिथून गेलो असं वरून, तेव्हा आपल्याला तिथून अडकायला झालं, या साईडला अडकायला झालं, तिथून आपल्याला वाट मिळाली नाही. तिथून आम्ही परत त्याच वाटेने खाली आलो आणि इथून जो का आम्हाला चकवा लागला तो आम्हाला गावात, या गावातून त्या गावात, त्या गावातून तो या गावात उतरायला लागला. आणि आता हा दुसरी वाट आहे, ती आपण या वर्षी ट्राय करतोय, बघूया.
बघूया आपल्याला किती टाइम लागतोय गडावर पोहोचायला.
मागच्या वेळेला व्हिडिओ काढलेला आपण, परंतु शूट वगैरे तेवढा काही व्हिडिओ वगैरे टाकला नाही, कारण की ट्रेक पूर्ण झाला नव्हता आपला.
तो बघा, आपल्याला तिकडे जायचंय, तुम्ही बघू शकता. आपल्याला मगाशी तो गड दिसत नव्हता, आता झेंडा सुद्धा दिसतोय क्लिअरली, पण आपला कॅमेरा एवढा. चलो चलो,
वाटेच्या वाटेवरी
दुश्मन भी आज मला वाकून सलाम करी.
क्या बात, क्या बात, क्या बात.
वापस बोल, मी अर्धाच कॅप्चर केला माहितीये का तुला?
या रस्त्याने आपल्याला गड दिसू लागलाय, तिथून अजिबातच दिसत नव्हता मागच्या वेळेला आपण आलो होतो या रस्त्याने. आणि ते सूर्यकिरण दिसतात का तुम्हाला? सूर्यकिरण नॉर्मली गडावर पडलेले आहेत बघा, काय तो सीन आहे. आणि तो जाऊन आपल्याला स्वतः अनुभवायचा आहे. चला या.
चला पुढे चला, पुढे पुढे, 5 रुपये पुढे पुढे पुढे. मी गाईड आहे तुमचं.
कंडक्टर आलाय भाई.
रोड आहे.
मैं है ना, मैं इधर से आया था, मैं ऐसा आया इधर से, ये घूम के इधर आया था, इधर नहीं गया था, इधर आया था.
मला वाटतं मी 11 हजार इशी परत इकडं.
गडाच्या पायथ्याच्या वडगावातून गावाच्या मागील डोंगराआडून डोकावणारा माणिकगडाचा माथा दिसतो. परंतु तेथे पोहोचण्यासाठी माणसाला द्राविडी प्राणायाम करावा लागतो.
अशा प्रकारे गुपचूपमध्ये एक लेमन गोळी भेटलेली आहे.
ठीक आहे, तुला काढे
क्या बाय, thank you.
फेकू नको, कागद फेकू नको, इकडे दे. टाका का कागद पण टाक.
Yes bro.
हा घे.
Okay, let's go.
दमलोय आणि बघू शकतो ऑलमोस्ट आपण हळूहळू वरती चढायला सुरुवात केली आहे. आपण फक्त असा गोल राऊंड मारला आणि पाठीमागून चढतोय.
आवाज मॅच बीच झाला मग आवाज
बाईक रे एकदम.
आले मोठे तुफान किती, बस
पोरीचा होता. सिद्ध ना सोडली झेप घेतली आकाशी
बस माणूस
बोला काय ते.
कचरा नको करू.
स्वप्ने झाली. याचा चप्पल नको दाखवू, कॉपीराईट लागेल.
माणूस माणूस
ब्रँड कॉपी केला काय? पाणी पाहिजे काय?
सगळ्यांची मुलाखत घे वरती, कसं वाटतंय कोणाला कसं. हात करून विक्रांत
सो आता तुम्ही इथपर्यंत आलात आणि दम लागलाय का तुम्हाला?
पाणी पिऊ नको जास्त, पोट फुगल.
जाऊ दे. ए क्रॅप कर, क्रॉप कर. तुमचं काय म्हणणं आहे?
तो क्रॅप नाही कर टाकते रे, बघा ना आता गेले व्हिडिओ.
आवाज मी देईन, आवाज मी देईन.
आणि हा आमचा नवा मेंबर आहे,
बघतोय कधी ना हे करतोस त्या
चॉकलेट भावणारा
चॉकलेट बाय व्हॉइस काय.
नाही, चॉकलेट भावणारा
कसं मग तुला पाठवते मी, त्या वाचून दाखव फक्त मला.
राष्ट्रपक्षी मोर
राष्ट्रपती.
बघत व्हिडिओ त्यांचे वरांचे ते बरोबर आहे. राष्ट्रपती राष्ट्रपक्षी.
चला मजाक मस्त झाली, पुढच्या ट्रेकला सुरुवात.
आपण 7 वाजल्यापासून treking साठी निघालोय आणि आत्ता वाजलेत हे 8चा काटा इकडे आणि 30 म्हणजे 8:30 झालेले आहेत. तुम्ही बघू शकता 8:30च आहेत ना, 8:30 तरी 1.5 तास लागलाय. बाईकने आलात तर तुमचा 1 तास वाचू शकतोय.
प्रथम गावामागचा डोंगर चढून गेल्यावर माणूस ठाकरवाडीत पोहोचतो.
ठाकरवाडीतून लांबलचक पठार पार करून किल्ल्याच्या पायथ्यापाशी पोहोचता येतं. तेथून दाट झाडीतील खड्या चढणीची वाट चढून किल्ल्याला पूर्ण वळसा घालून किल्ल्याच्या वडगावातून दिसणाऱ्या बाजूच्या विरुद्ध बाजूस येता येतं. तेथून किल्ल्याची तटबंदी व बुरुज दिसायला लागतात.
हॅलो, वरती रोडच नाही. हॅलो, रोड नाही रे भेटत, रोड नहीं मिल रहा है.
आले तुफान किती व्हिडिओ काढतोय पाचशे. पूर्ण उभी चढण आहे. ओ भाई, 1 सेकंड. ती बॉटल घे, हाताला बॉटल आहे बघ राईटला, लेफ्टला. कमॉन अबे नीट टाका, दगड सरत पण नाही. हे इथं हे बघ फांद्या, इथे फांद्याला हात लाव. नको घालू. काय झालं माहिती लागली माझी, त्या साईडला पलटी झालो असतो मी. पुन्हा वाट चुकलो आपण. आपण फायनली थकत दमत वाटा चुकत आपल्या गडाच्या माणिकद्वाराच्या माणिकगडाच्या बोबडी वळलेली आहे.
प्रवेशद्वाराकडे पोहोचलेलो आहोत.
समजू शकता तुम्ही, पूर्णतः वाट लागली आहे.
माणिकगडावर.
पुन्हा ज्या मागच्या वेळेला आम्ही ज्या ज्या चुका केल्या त्या पुन्हा परत केलेल्या आम्ही. वाटा भटकलेलो तरी सुद्धा यावेळेला यश मिळाले आपल्याला आणि गडाच्या प्रवेशद्वारापर्यंत पोहोचलेलो आपण.
यश नाही भाई, प्रवेशद्वार.
तुम्हाला दाखवतो, चला. बोला, आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली खरी. आणि एक वर्षा अगोदर पाहिलेलं स्वप्न आपण आज रित्या पूर्ण पार केलेलं आहे.
सो आपण आता आलो आहोत पाण्याच्या टाकीजवळ.
पहिली पाण्याची टाकी.
ही पहिली पाण्याची टाकी आहे. तर सध्या पाणी खूपच खराब आहे.
चला पुढं.
ऑटोमॅटिकली पाणी येते का याच्यामध्ये? पावसाचं पाणी तरी पण अजून सुकलं नाही बघ ना. आपण खालून आलो होता तिकडून तसं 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 आलं. इवन आपण पूर्ण असा गोल राऊंड मारलाय 36 डिग्रीचा, नंतर असा चढलोय असा गोल राऊंड.
मधमाशा आहेत ना, त्या वरून आल्या, दिसल्याबरोबर झोपायला लागला.
गेल्या काय?
कधी पण झालं मधमाशा सारखं.
कुठे गेल्या त्या? बघ ना कसल्या कसल्या आल्या. मला वाटलं चावल्या बोलू जा, मेलच बोलू जा, सुजलंच बोलू.
हो.
कसला वाचना नाही. मला वाटलं बोलू सुजलंच जा.
कॅमेऱ्यामध्ये आलं, कॅप्चर झालं की त्या
नाही, कॅप्चर नाही झाल्यात ना, मी तेच बघत बसलो.
तुला आवाज ना टेन्शन.
मित्रांनो, आपण पोहोचलो आहोत ऑलमोस्ट, म्हणजे चुनाच्या घाणाजवळ पोहोचलो आहोत आता.
किल्ल्यात प्रवेश केल्यावर समोरच चुन्याच्या घाण्यासाठी कातळात कोरलेला चर दिसतो. पूर्वी या ठिकाणी घाणाचे दगडी चाक होते. आता ते गडावर दिसत नाहीत. चुन्याच्या घाण्याजवळून दोन वाटांनी किल्ला पाहता येतो. सरळ चालत गेल्यास माणूस उत्तराभिमुख प्रवेशद्वारापाशी पोहोचतो.
छत्रपती shivahimaharaj की
जय.
गडाच्या मुख्य दरवाजाच्या वरच्या बाजूस गडाचा दुसरा दक्षिणाभिमुख दरवाजा आहे. या दरवाजाची चौकट अजून शाबूत आहे. द्वारपट्टीवर गणपती कोरलेला आहे. दरवाजा ओलांडून आत गेल्यावर गडाचा सर्वोच्च माथा येतो. येथे उजव्या बाजूस मोठ्या वास्तूचे अवशेष आहेत.
हे काय एक्झॅक्टली समजलं ना मला. हे
हा कदाचित बाथरूम असावा.
हा
बाथरूम
हे
इथून पाणी जाण्यासाठी असेल, आंघोळीचं.
सांगता येत नाही. तिकडं पण तसंच आहे.
पायऱ्या प्रॉपर अजून त्याच अवस्थेत आहेत म्हणजे बघण्यासाठी. आणि हा बाथरूमचा विषय मग घाण आहे कुठला तरी, काय विषय माहिती ना.
हे हॅलो, पूर्ण होल आहे बघ ना प्रॉपर.
बट एक काम करायचं, प्रॉपर एक व्हिडिओ काढून मग ते शॉर्ट टाकेन रे. हे काय नक्की समजेल ना आपल्याला.
हे पण पाणी जायचे असले तरी पण याचा का संबंध? इवन हा फक्त एक कोपऱ्यातलं हे जे केलं ना चौकोनी, ते पाणी जाण्यासाठी तर केलंय कन्फर्म.
असू शकतंय. हा, पाणी जायच्या असं, कारण ते हा तेच सांगतोय. आणि तिथं पण तसंही माहिती तिथं.
थांब बाजूला.
दरी उजवीकडे ठेवत पुढे गेल्यावर खाली उतरण्यासाठी पायऱ्या आहेत. त्या उतरून गेल्यावर गडाच्या उत्तर टोकावरील उद्ध्वस्त बुरुजावर आपण पोहोचतो. पुढे गेल्यावर उजव्या बाजूस पाण्याची दोन बुजलेली टाकी आहेत. त्याच्या पुढे खोलगट भागात उघड्यावर शंकराची पिंड आणि नंदी आहे. त्यापुढे रांगेत 4 टाकी आहेत.
पिने का पाणी है, डरने का नहीं.
संपूर्ण गड फेरीस अर्धा तास पुरतो.
सगळं एक्सप्लोअर झालेलं आहे आता आणि आम्ही जस्ट नाश्ता केलाय आणि लवकरच निघू.
चला, परतीचा प्रवास गड पूर्ण झालेला आपला पाहून सुद्धा, आणि आपण आता थेट घरी चाललोत. आणि जेवढं शूट करायला भेटलं तेवढं शूट केलेलं आहे.
जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आत्ता माझा ऑलमोस्ट या 2 वर्षातून पहिला ट्रेक असेल हा. वाटलं नव्हतं की याच्यावर चढायला वगैरे भेटेल, पण येताना एवढं दम लागला, एवढं चढलोय खूप, म्हणजे treking एकदम मस्त वाटलं. लाईक खूप दिवसातून पाय एवढे चाललेत, डबल त्याच्याने काय झालं बोलतात रे, ॲटलीस्ट माझी ही तर हेल्थ हळूहळू हे होईल.
शरीर शारीरिकदृष्ट्या चांगलं,
हार्ट अटॅकचा इव्हन ट्रेक केल्याने काय होतं तर रक्तप्रवाह सुरळीत राहतोय, एवढा हाय बीपी लो बीपीचा त्रास होत नाही, नॉर्मल राहतं.
वातावरण हवामान चांगलं.
इव्हन बॉयलर कोंबड्यांसारखं तरी राहत होत आहे. तुम्हाला तर माहितीच असेल, शहरातली लोक बॉयलर कोंबड्यासारखे असतात, अचानक मध्ये मध्ये आजारी पडत असतात. पण आम्ही गावाकडची लोक आणि गावाकडची लोक म्हणतात तर आजार जरी असला तरी थोडासा कारणासाठी पण डॉक्टरकडे नाही जाणार, ते ऑटोमॅटिकली सगळं क्लिअर होऊन जातं. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक करा आणि सबस्क्राईब तर करा, नोटिफिकेशन ऑन ठेवा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओ लवकरच येत राहतील.
आणि पुढचा ट्रेक खूप मोठा आहे आपला, तब्बल 3 दिवस. तो स्पॉईल नाही करणार, पण खूप मोठा ट्रेक आहे.
पण तो सांगणार नाही.
मजा सुद्धा भरपूर येणार आहे त्यामध्ये
भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये.
आणि पुढच्या ट्रेकमध्ये. आणि जाता जाता पुण्यांदा आम्ही वाट भटकलोय शॉर्टकटच्या नांदापायी आम्ही.
रोप तुटले माझी.
भाई निखिल पॉज कर जरा.
हे आपण टाइमपास करतो आपण.
आपण हे बघ तिशा आलो, तिथून डायरेक्ट ही शॉर्टकट वाट धरली, शॉर्टकट वाट धरली, कारण की आपल्याला वलसा न लागावा म्हणून. बघूया आता.
इकडे टाकणार माझे तरी हाका.
ही जी झाडं आहेत ना, ही झाडं हिरवीगार असताना, ही मेलीत सध्या, हिरवीगार असताना खूप छान दिसतात. असं वाटतं कमानीच्या आतून चाललो. ही कमान खूप मोठी आहे, आपण एकाच किलोमीटर मोजू शकतो एवढा अंतर आहे हा. याच्या खालूनच जायला लागतं आपल्याला. खूप छानसा एक्सपिरियन्स होता. मागच्या वेळेला हा घनदाट होता, हिरवगार होता, आता सुकलेला आहे सगळं, तरी पण छान वाटतंय.
बघूया विक्रांत कोहलीला कसं वाटतं आज ट्रेक केलं. विक्रांत, How days?
तुमचे मनोगत दोन शब्द.
खूप छान. कसं वाटतं तुला?
तर बरं वाटतंय,
छान वाटला?
मेन
छान वाटला,
प्रथमच तुझा ट्रेक आहे,
तिकडे कसिनोच चालतात काय दंबा पैसा तो का.
नेक्स्ट टाइम चप्पल घालून येईल बोल.
कसं वाटला? छान वाटला?
चांगला वाटला.
अच्छा, ओके. आता भावेशला विचारूया. Bhavesh advocate.
ये Thank you thank you. स्टार्टिंगला मला 12 kilometre चालवलं असं आलं, पण ते ठीक आहे.
Thank you thank you.
मस्त तर चाललो आम्ही. नंतर येताले बापरे बाप दरीत उतरवलं चालांनी.
त्याला अंड्याचा बिस्किट दिला नाही, अंड्याचा बिस्किट दिला नाही.
त्याला treking बोलतो.
माझा पेमेंट नाही आला म्हणून मी थोडं बेकार स्क्रिप्ट देते.
ओके, निखिलला विचारूया. Nikhil,
Hi guys.
come to हबीबी.
हम गढ़ देख के आती और हम अभी घर जाती.